विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या कर्तृत्ववान व्यक्तींना भालकर्स फाउंडेशनतर्फे दरवर्षी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. विविध कलावंतांच्या नावानं स्मृती पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
ज्येष्ठ मराठी चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर यांनी चित्रपट, पर्यावरण, सांस्कृतिक क्षेत्रात योगदान दिलंय. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भालकर्स फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर PT Gaikwad, अभिनेते आनंद काळे, देवेंद्र चौगुले, प्राध्यापक अमरसिंह रजपूत, कौस्तुभ गावडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. अनिल वेल्हाळ यांना कला महर्षी बाबुराव पेंटर स्मृती कलासेवा पुरस्कार, ज्येष्ठ दिग्दर्शक सतीश रणदिवे यांना चित्रतपस्वी भालजी पेंढारकर स्मृती चित्रसेवा पुरस्कार, दिलीप बापट यांना मदन मोहन लोहिया स्मृती नाट्यसेवा पुरस्कार, नृत्यांगना शोभा शिराळकर यांना सुबल सरकार स्मृती नृत्य सेवा पुरस्कार, तर उमेश नेरकर यांना संगीतकार यशवंत देव स्मृती संगीत सेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर प्रवीण कोडोलीकर यांना लक्ष्मण महालिंगाप्पा भालकर स्मृती लक्षरत्न समाजसेवा पुरस्कार देण्यात आला. शांभवी धर्माधिकारी, वृक्षालीय अष्टेकर, सुधीर डेंगरे, प्रवीण काटकर, स्वराज्य पाटील, आशिष हेरवाडकर यांनी भालकर्स अभिमान पुरस्कार स्वीकारला. संदीप भालकर, सपना जाधव भालकर, संग्राम भालकर, अश्विनी टेंबे यांनी या पुरस्कार वितरण सोहळ्याचं संयोजन केलं.